श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Khamang Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून मी स्वागत करते. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवरात्री सुरू झाली आहे आणि नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी या तिथीला अतिशय महत्त्व आहे. तर अष्टमीला आपण कोणत्या पाच व वस्तू आहेत त्या घरी आणल्यामुळे आपल्याला धनधान्य सुखसंपत्तीचे योग बनतात, आपली आर्थिक प्रगती होते आणि लक्ष्मी प्राप्ती होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती मी सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळे उपाय केले जातात. त्यामुळे काय होतं तर आपली आर्थिक जी स्थिती आहे ती मजबूत बनते. वास्तुशास्त्रानुसार दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपण काही वस्तू आपण अवश्य आणायच्या आहे. त्यामुळे काय होतं तर धनधान्य सुखसंपत्तीचे आपले योग बनतात आणि आपल्या ज्या इच्छा असतात त्या पूर्ण होतात. तर नवरात्रीमध्ये आपण नऊ देवींच्या रूपाची पूजा करत असतो, आपण वेगवेगळे उपाय करत असतो. या दिवसांमध्ये आपण दुर्गा देवीची मनोभावे पूजा करतो. त्यामुळे काय होतं तर व्यक्तींच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. वास्तुशास्त्रानुसार आपण जर घरी अष्टमी या दिवशी जर काही वस विशिष्ट वस्तू आणल्या तर आपल्या घरामध्ये कधीच संप संपत्तीची कमतरता राहत नाही. नवरात्रीला अष्टमी आणि नवमीला विशेष महत्त्व असते. तर अष्टमीच्या दिवशी जी तिथी असते त्यामध्ये आपण वास्तू आपल्या जर काही दोष असेल तर तो घालवण्यासाठी ह्या काही विशिष्ट गोष्टी आपण आपल्या घरी आणायच्या आहेत. त्यामुळे दुर्गा मातेची विशेष कृपा आपल्यावर प्राप्त होते आणि आपल्या घरामध्ये सुख संमत संपत्ती येते. तर ह्या कोणत्या गोष्टी आहेत? तर पहिली गोष्ट जी आहे ती आपण काय करायचं आहे तर ती आपण कुंकवाने आपल्या जे मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरती स्वस्तिक बनवायचं आहे. दुर्गाष्टमी ज्या दिवशी असते म्हणजे नवरात्रीतली अष्टमीच्या दिवशी आपण जरी आपण हे पहिले सात दिवस उपाय केला नसेल, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की घटस्थापनेच्या दिवशीच आपण हे उपाय करायचा आहे, मात्र जर नसेल तर अष्टमीच्या दिवशी आपण हा उपाय अवश्य करायचा आहे. स्वस्तिक या शुभ शुभचिन्ह आपल्या मुख्य दरवाजावर करा काढायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं तर उत्पन्नात आपले जे जे घरात पैसे येण्याच्या मार्गात ज्या अडचणी असतात त्या दूर होतात. तर दुसरी गोष्ट आपण कोणती करायची आहे तर दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण चांदीची कोणतीही वस्तू आणायची आहे आणि ती दुर्गा मातेला अर्पण करायची आहे. आपल्या जर उंबरठ्याला आपण चांदीची देवीची पावलं लावली नसतील तर ती आपण अवश्य या दिवशी आणू शकतो किंवा देवीची मूर्ती घेऊ शकतो. देवीसाठी आपण त्रिशूळ घेऊ शकतो, देवीसाठी आपण छोटासा कलश घेऊ शकतो. तर आपल्याला जे यथाशक्ती जमेल ती वस्तू आपण देवीसाठी घ्यायची आहे चांदीची आणि अर्पण करायची आहे. तर नवरात्रीच्या काळात आपण जी चांदीची वस्तू खरेदी करतो ती उत्तम मानलं जातं आणि अशी चांदीची वस्तू जर आपण खरेदी केली तर त्यामुळे काय होतं, तर आपल्या आर्थिक समस्या दूर होतात असं म्हटलं जातं. तर चौथी गोष्ट आपण काय करू शकतो, तर दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपण मातीच्या घरात म्हणजे एक मातीचं छोटंसं घर जो शोपीस म्हणून असतो तो आपण अवश्य घ्यायचा आहे. जर आपल्याला मालमत्तेसंबंधी काही म्हणजे आपल्या घरामध्ये वाद असतील ते मिटतील. त्याचप्रमाणे आपल्याला जर नवीन घर खरेदी करायचं असेल तर आपण हा उपाय अवश्य करू शकतो की जे शोपीस म्हणून मातीचं घर मिळतं ते आपण अवश्य घरी आणायचं आहे या अष्टमीच्या दिवशी आणि आपल्या आणि घरून आणून ठेवायचं आहे. तर आपली ही घर घेण्याची जी इच्छा असते ती अवश्य पूर्ण होते. तर पुढचा उपाय आहे की मोरपंख. मोरपंख आपण अष्टमीच्या दिवशी अवश्य घरात आणून देवघराच्या इथे ठेवायचा आहे. याच्यामुळे काय होतं, तर आपल्या ज्या आर्थिक समस्या असतात त्या दूर होतात. तर पुढचा उपाय आहे चंदन. तर चंदन हे ज्योतिषशास्त्रानुसार अतिशय शुभ मानले जाते आणि ज्या घरामध्ये चंदन असते त्या घरामध्ये अतिशय पवित्र आणि सकारात्मक वातावरण असते. तर ही सकारात्मकता टिकून ठेवल्यामुळे काय होतं, तर आपली प्रगती होते आणि आपल्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतात. त्यामुळे जर आत्तापर्यंत आपल्या घरामध्ये चंदन नसेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण चंदन अवश्य आणायचं आहे. तर यामुळे काय होईल, ते आपल्या घरामध्ये सुबत्ता येते आणि आपल्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतात, लक्ष्मी प्राप्ती होते, धनधान्य सुख संपत्तीचे आपले योग बनतात. तर अशा प्रकारे अष्टमीला आपण या पाचपैकी कोणतीही एक वस्तू घरी आणू शकतो. आपल्या समस्येनुसार आपल्याला ज्या गोष्टींची प्राप्ती करायची आहे त्यानुसार आपण असे हे उपाय करू शकतो आणि देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.